अवैध गर्भपातासारख्या गंभीर आणि मानवताविरोधी कृत्यांनी भोकरदन तालुका पुन्हा एकदा हादरला आहे. भोकरदन शहरात अवैध सोनोग्राफी आणि गर्भपात केंद्रावर कारवाई झाली असताना आता पुन्हा बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भोकरदन तालुक्यातील नांजावाडी येथे चक्क शेळीच्या गोठ्यात अवैध गर्भपात सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या दोन आरोपींना व गर्भपात करण्यासाठी आलेल्या तीन महिलांना स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने ताब्यात घेतले आहे. यामुळे आरोग्य क्षेत्रातील गैरप्रकार करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पदाधिकारी A P I Pankaj Jadhav, Yogesh Ubale, A S I Rajendra Wagh, A P I Sachin Kamgar, police constable Vijay Thokkar, Deepak Ghuge, Prashant Lokhande, Ishan Patel, Ramesh Rathod, Ramesh Kale, Satish Shrinivas Satish Shrinivas, महिला पोलीस गोदावरी सरोदे, सत्यभामा उबाळे यांच्यासह आरोग्य पथकात doctor Vijay Wakode, doctor Wayal, doctor Krishna Wankhede, doctor Manoj Jadhav, doctor Mayur Giram आदींसह आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते.